बोला मित्रांनो, बघा आमच्या इथे गावातली पूर्णा नदी. बोला मित्रांनो, चला गाव आलं. चला म्हणलं थोडा वेळ होता लाईव्हचा, घ्यावा म्हणलं थोडी. बघा कशी वाट आहे कशी नाही. बोला मित्रांनो, झाली चहा पाणी, नाश्ता वगैरे? कोणाचा नाश्ता होतो, कोणाचा चहा होतो. बोला. मारुती रायाचं मंदिर आहे. जय मारुती महाराज की जय. राम राम भाऊ, दादा पालेले राम राम भाऊ म्हणतेत. लाईक डन केलं म्हणते. धन्यवाद, धन्यवाद भाऊ. वेळातला वेळ काढून आले तुम्ही आमच्या लाईव्हला. काय चाललं भाऊ, झाली का चहा पाणी? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला. वरती तिघ जण आलेले. 12 जण आहे वरती. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
काय नाही भाऊ, इकडे दर्शक एका शेतात आलेलो आहे दुसऱ्याच्या. काय नाही, पाणी चालू आहे भरणे, गव्हाला भरणे देणे. वरती 23 जण आलेले आहे शेतकऱ्या संघ दोन शब्द बोलायसाठी. झालं का जेवण वगैरे? कोणाचा नाश्ता, कोणाची चहा पाणी? बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं, काय नाही? भाऊ, तब्येत कशी दादा आप्पा तुमची? चांगली तब्येत? बोला. वरती 11 जण आहे, 2 लाईक आलेले आहे. हो का भाऊ? चांगलं आहे, चांगलं आहे. बोला शेतकऱ्या संघ. वेळ होता भाऊ, त्याच्यामुळे घेतली लाईव्ह. म्हणलं थोडीफार चांगली घ्यावा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द बघा. भाऊ, लाईव्ह घेतो ना दररोज रात्री, रोज रात्री लाईव्ह राहते माझी. लाईव्ह राहते भाऊ. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला.
काय चाललं, काय नाही? बघा हरभरा. हा, म्हणलं इकून रस्ता असं चांगला, पण ते लयच वल्लय. हो ना. तिकून आहे चांगलं. हा, असं का? बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही? मजेत मस्त आहे ना तुम्ही? मजेत राहा, मस्त राहा. आपले आलेले रोज रात्री लाईव्हला यायचं होतं भाऊ. लाईव्हला येत होतो, पण तुमची लाईव्ह बंद होती भाऊ. मी आली की थोडं कामात होतो, त्याच्यामुळे काही लाईव्हला येणं झालं नाही. बोला मित्रांनो, 2च मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. वरती चार जण आलेले, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोलायला लागलेत. बोला मित्रांनो. बरं चाललं का तुमचं? मस्त राहा, मजेत राहा. जेवण वगैरे झालं का? काय चाललंय कामधंदे तुमचे?
धनंजय मुंडे त्याला DM म्हणतात.
बोला.
बघा टावर.